नक्कीच सांगा बरं का. तर बघून घ्या, आता 11:30 वाजता आपल्या मेंढ्या बिंड्या उठल्या बरं का. आता चालतो आपण पुढं. तर पुढं आज पण वावर नाही बरं का, आज थोडंसं म्हणजे टमाटाचं आहे थोडंसं, ते बी म्हणजे वावरामधून बाहेर काढून आणायचं आहे, कारण की त्याला रस्ता नाही मध्ये जायला. तर पाहून घ्या, आपल्या मेंढ्या अशा पांगल्या आहेत आणि पुढं बी गेल्या आहेत बरं का बाकी मेंढ्या पुढे. तर भावांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बरं का आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला आता पुढं जाऊ बरं आपण, ते मागच्या बिगच्या हाणून घेऊ. हे. तर चला पुढं व्हिडिओ बघू बरं का, तुम्हाला दाखवू. पण चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बरं का भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला पुढे घेऊन आणि आता पुढं चालते पप्पा आणि ते. तर चला पुढं व्हिडिओ जाऊ. इथं चाऱ्याची म्हणजे घरी घरी चारा बिरा रचलाय आणि पुढं आपल्या मेंढ्या जात आहेत. मेंढ्या काही चरत नाही, कारण की असा डोंगर आहे. बघून घ्या, येऊ तुम्हाला कसं काय येतोच नक्कीच सांगा बरं का. व्हिडिओ कशा प्रकारे पाहिजे तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा बरं का. तर इथपर्यंत व्हिडिओ बघला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर चला पुढं जाऊ. फायनली गाईस आपल्या मेंढ्या बिंड्या आल्या बरं का डोंगराच्या कडशीला. तर बघून घ्या. तर गाईस इथं साग किती बघा, साग म्हणजे आपण त्याचे दुशेर बिशेर बनवतो ना शेतकरी, म्हणजे असे शेतकरी बनवते. तर बघून घ्या, आपली गाय माता बिता खाली चरते आणि आपला काळा गोरा बी तिथे बरं का. तर गाईस इथपर्यंत आला असते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा बरं का आणि बेल नोटिफिकेशनला ऑल पे सेट करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा. तर खाली आपल्या मेंढ्या सरताय बरं का. तर भावांनो चालल्या बरं का आपल्या मेंढ्या बिंड्या म्हणजे पाणी चालल्या बरं का. जास्त त्यांना ताण लागली म्हणजे पाण्याची त्यास तीस लागली आहे. तर बघा खालून जात आहे बरं का, आपण वरून आलोय थोडंसं, म्हणजे हे मागच्या मेंढ्या बिंड्या हाण आहेत मागं राहिल्या तर ते हाणायला आले. तर चला पाण्यावर भेटतो तुम्हाला. तर बघून घ्या आता अशा मेंढ्या बिंड्या येतात. तर चला पाण्यावर भेटतो. फायनली गाईस आपल्या मेंढ्या बिंड्या आल्या बरं का पाण्यावर. तर पाण्यावर काय एवढ्या पळत नाही, कारण की त्या मागं पाट होता, पाटाला पाणी होतं, त्यामुळं सगळ्या मेंढ्या पिऊन घेतलं. काय मेंढ्या राहिलं ते जे वास मारत होते पाणी नाही पिलं. तर बघून घ्या पाणी बिणी पित आहे. तर बाकी काही जात नाही पाण्यावर. तर चला आपण पुढं जाऊ. तर तिकडं काही एवढ्या पेत नव्हत्या मेंढ्या, त्यामुळे इकडं मेंढ्या आलोय बोलावते मी. तर आले बाकी मेंढ्या. तर चला पुढं जाऊ पण. तर इकडं खडकं बिडकं बारीक बरं का मित्रांनो, मेंढ्या पाणी पाजायला. तर हे चांगली बात आहे, कारण की खडकं चांगले राहिले ते मेंढ्या बी चांगल्या पाणी पिते आणि मेंढ्यांना एवढं वास मारत नाही पाणी खडकांमुळं. तर चा चा तर इथं डुकरं बिकरं बसता बरं का. हे लोक म्हणजे गावातले डुकरं बिकरं बसता.
चा, चा, चा. तर चला, तुम्हाला आता वावरात गेल्यावर मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला, पुढं दाखवतो मी तुम्हाला वावरात मेंढ्या गेल्या का संध्याकाळी. हे मित्रांनो, पाहून घ्या, असे टमाटा आणले बरं का आम्ही. आणि बाकी टमाटर तिकडं पण मेंढ्याला टाकले आहे, पाहून घ्या. आणि गाड्यावर वाहून आणले बरं का सगळे वावरातून बाहेर काढून. तर बघून घ्या, बाकी अशा मेंढ्या सरतायत, बाकी काय अशा सरतायत, बघून घ्या. तर खूपच दमलो बरं का टमाटा वाहायला. टमाटाला भाव नाही, त्यामुळं टमाटर देऊन दिले. तर बघून घ्या, आता तुम्हाला सांगितलं होतं संध्याकाळी दाखवले. तर हे बघा, मेंढी आले आहेत आणि असं टमाटे आहे बरं का, बघून घ्या. हे असं आहे बरं का इकडे, आणि तिकडे पप्पा ते हे करताय. तर हे बघा, बावले आणि ते इथं. तर हे बघा, तिकडे मेंढ्या बाकी चरताय बरं का, आणि इकडे आहे बाकी, पाहून घ्या. हे बघून घ्या, बाकी इकडे आहे, बाकी तिकडे आहे बरं का भावांनो, बघून घ्या. तर आपलं गाडं बिडं खाली करला आता, म्हटलं चला दाखवू तुम्हाला. तर हे बघा, असा यू आहे बरं का. आणि या लवणा बिवणा ते बरं का मेंढ्या, हे बघून घ्या, अशा लवण्या बघून त्याने पप्पा बिप्पा इथं मौज करतोय बरं का. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.